नमस्कार. तुळस टवटवीत आणि निरोगी ठेवण्यासाठी आपण काही उपाय बघतो. नंबर 1, योग्य प्रमाणात त्याला पाणी द्या. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी माती ही ओलसर राहील इतकेच पाणी द्यावे. अति पाणी दिल्यास त्याची जी मुळे असतात ती सडू शकतात. नंबर 2, योग्य प्रमाणात सूर्यप्रकाश. तुळशीला दररोज किमान 4 ते 6 तास थेट सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घ्या. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुळस ही टवटवीत राहण्यासाठी काय उपाय करायचे हे पण सांगणार आहोत आणि तुळशीचे फायदे पण सांगणार आहे. तर शक्यतो ती सावलीत ठेवल्यास ती वाढणार नाही, त्यामुळे त्याला सूर्यप्रकाशामध्येच ठेवा आणि त्याला सेंद्रिय खत वापरा. म्हणजेच 15 दिवसांनी एकदा गाईचे शेणखत, कंपोस्ट खत किंवा मग घरगुती खत, उदाहरणार्थ केळीचे साली, चहा पावडर असं वगैरे त्याचं जे खत असतं ते करून त्याच्यामध्ये टाका. कारण तुळस ही पवित्र असते, त्याच्यामध्ये आपल्याला फार काही टाकता नाही येणार, त्यामुळे तर रासायनिक खतांचा वापर हा टाळा. नंबर 4, कापणी आणि छाटणी करा. 10-15 दिवसांनी एकदा कोवळ्या फांद्या तोडल्यास नवीन फांद्या फुटतात. शिवाय जी पिवळी पाने पडलेली असतील किंवा मग त्याच्याखाली जो पालापाचोळा जमा झाला असेल तोही स्वच्छ करून तिथल्या त्या पानांचाही कचरा जो असतो तो स्वच्छ करा आणि तिथे साचू देऊ नका. नंबर 5, कीटक आणि रोगांपासून संरक्षण. तर कीटक दिसल्यास पाणी आणि हळदीचे मिश्रण किंवा निंबोळीचे तेल वापरावे. तर हे तुम्ही कोणत्याही झाडाला पण वापरू शकता. पानावर बुरशी आली तर दही किंवा मूळव्याधीच्या बिया वाटून फवारणी करा. तसेच नंबर 6, योग्य जागी ठेवा. म्हणजेच थंडीच्या दिवसात तुळस ही घरात किंवा थोड्या उबदार जागी ठेवा, म्हणजे त्याला ऊब मिळेल व ती सुकणार नाही. तर पावसाळ्यामध्ये मुळांमध्ये पाणी साचणार नाही याची काळजी घ्या. तर पावसाळ्यामध्ये जर ती बाहेर असेल तर त्याच्या मुळांमध्ये खूप पाणी साचते आणि ती सडण्याची शक्यता असते, त्यामुळे त्याच्यामध्ये वेळोवेळी पाणी हे बदलत राहा. नंबर 7, पवित्रता आणि सकारात्मक ऊर्जा. तुळशीभोवती स्वच्छता ठेवा आणि रोज सकाळी तिची पूजा करा. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल आणि तुळशीजवळ दिवा लावणे तसेच मंत्रजप करणेही फायद्याचे ठरते. आणि हो, आता वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. श्री स्वामी समर्थ.